मंडळी, Kokanchi mansa YouTube चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, गणपती बाप्पाचं विसर्जन झाले आणि गणपती बाप्पा येण्याच्या आधी मनाला हुरहुर होती की गणपती बाप्पा येणार आहेत, गणपती बाप्पासाठी खरेदी करायची आहे, कंटी घ्यायची आहे, हार घ्यायचा आहे, मखरासाठी सामान घ्यायचं आहे. खूप गडबड होती, पण फायनली गणपती बाप्पाचं आता विसर्जन झालं आहे आणि आज आम्ही चाललो आहे आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात. बघा, पावसाने पण सुरुवात केली आणि आमच्याकडे छत्री नाही आहे. आणि बघा, माझ्यासोबत आहेत, थांबा दाखवतो, विपुल आणि तेजस कुठं बसलेत बघा. पावसाने मोठी सुरुवात केली आणि बघा, त्या नवीन घराचं बांधकाम चालू आहे आणि घराच्या पडदीजवळ बसलेत बघा, पाऊस लागू नये म्हणून. तर चला, आता थोड्या टायमात आपण मंदिरामध्ये पोचणार आहे आणि मंदिरामध्ये जाऊन आपण आमच्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप छान वाटतंय ते आपण बघणार आहे ह्या व्हिडिओतून. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपण आमच्या मंदिराजवळ पोचतोय. इथेच खाली आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे आणि मंदिर उतरायला या पायऱ्या बनवल्या आहेत. पण पावसातून या पायऱ्या उतरताना भीती वाटते, कारण पायऱ्या थोड्या बुळबुळीत झाल्या आहेत. त्याच्यामुळे जर पाय घसरला ना तर डायरेक्ट खालच्या पायरीवर, त्याच्यामुळे इथून जरा सावकाश जावं लागतंय. बघा, हे बघा, पाऊस नशीब गेला आहे, नाहीतर आमच्याकडे छत्री एकच होती आणि आम्ही 5 जण आहे. चला आता मंदिरात जाऊया. हा बघा भूषण बघा. चला आता आपण मंदिरात पोहोचूया. मी मंदिरात जाऊन प्रथम आपल्या देवीचं दर्शन घेऊया. तर चला मंडळी, चला आता आपण मंदिरात पोहोचलोय आणि आता मध्ये जाऊन हातपाय धुऊया आणि त्यानंतर मग दर्शन घेऊया. हा बघा, हा पर्या आहे आणि हा इकडून पर्याच्या पलीकडे जाण्यासाठी हा पूल आहे. हा बघा, छोटासा पूल बनवलाय. चला मस्तपैकी आपण आता तोंड बिन धुऊया. पाय बी धुवून झालेत आणि आता आपण आपल्या देवीचं दर्शन घेऊया. चला, हे बघा, आता आपण मंदिरात जाऊन आपल्या आई वरदायिनीचं दर्शन घेऊया.
हे बघा, मंदिराच्या बाजूला इथे शिमग्याचा जो आमचा माड असतो तो माड हा बघा इथे उभा करतो आम्ही. आणि त्यानंतर शिमग्याची पालखी इथे नाचवली जाते. आणि इकडे बघा, ही वरती सान आहे. पालखी नाचून झाल्यानंतर आमच्या ग्रामदेवतेची पालखी या सानेवर बसवतात. ते बघा, हे बघा. आणि इकडे खाली या पायऱ्या आहेत ना, इकडे खाली शिमग्याचा होम लावतात. तर मंडळी, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.